हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, मी आता फिरायला आली होती. संध्याकाळी जरा गरम झालं दुपारी, म्हणून जरा हवेला फिरायला आली. पण आज माझ्यासोबतच कोण नव्हतं. आदित्यचा मित्र आहे ना छोटा आर्यन, तो आला होता, पण अंधार पडायला तर म्हटला काकी मी जातो. त्याचे पाय पण दुखत होते स्केटिंग खेळून खेळून. तर मग मी आता आहे ना जरा व्हिडिओ काढले, जराशी फिरले आणि तिथे असं जर थोडंसं हे झाला, गोंधळ झाला, म्हणून मग मी पटकन आले. अंधार पण पडायला लागला. एक गाडीवाला होता, त्यांनी इतकी फास्ट गाडी आणली, तर तिथे दोन तीन घोडे होते, ते उडून असे पळणार होते. मग सगळे ते कंपनीचे साहेब बीब सगळे बाहेर आले, इतकी गर्दी वगैरे झाली. मी काही व्हिडिओ जास्त काही काढले नाही. व्हिडिओ काढले आणि पटकन अंधार व्हायला लागला, सोबत पण कोण नाही, म्हणून पटापट पळत चालले घरी आता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. कमेंट काय कोणी करत नाही. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा आणि बेलचं पण बटन दाबा. जर बेलचं बटन दाबलं तर तुम्हाला आमचे मोठे व्हिडिओ दिसतील, फक्त शॉर्ट व्हिडिओ नाही दिसणार, मोठे व्हिडिओ. आणि आमचा वॉच टाईम पण वाढवा. आमचे सबस्क्राईब झालेले आहेत पण आमचा वॉच टाईम काही झालेला नाही आहे. तर ताईला थोडीशी हेल्प करा, मदत करा आणि वॉच टाईम वाढवा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.